तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे समोर मुरघाससाठी बंकर केलेला आहे. कशा पद्धतीनं याला खर्च किती आला आहे ते थोडं सरांकडून डिटेल्स आपण घेऊया. नमस्कार सर.
नमस्ते.
सर, काय सांगाल, किती बाय कितीचं हे बंकर आहे? PCC सहित ही टोटल खर्च याला किती येणार आहे आणि किती टन हे मुरघास ह्याच्यामध्ये बसणार आहे?
आता ह्याला आतापर्यंत एक 50-55 हजारपर्यंत गेलेला आहे आणि PCC वगैरे कागद वगैरे धरून एक 10 1 लाखापर्यंत होईल कंप्लीट. हां, एक 50 ते 55 टन बसल असा अंदाज आहे आपला, पण बसल तेवढं नाही काय विषय.
बर बर म्हणजे नवीन शेतकऱ्यांना काय सांगाल जे करणार आहेत बंकर वगैरे समजा?
नाही, आता आमच्या इथे कसं आहे, इथं 4.5 फूट खाणली तरी पाणीच निघतंय.
हां.
त्याच्यामुळं खड्ड्यातला मुरघास काय आपल्याला शक्य नव्हता. मग त्याच्यामुळं आपण हे नियोजन केलेलं आहे. आणि RCCत करायचं म्हणलं होतं तर त्याला 2-2.5 लाख रुपये बजेट जात होतं.
हां हां
त्याच्यामुळं आपलं थोडक्यात आणि बेस्ट करायचा प्रयत्न केला.
ठीक आहे सर, धन्यवाद.